आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
काही व्यक्तिमत्व अशी असतात ज्या अगदी कमी वयातच आपल्या मेहनतीच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर स्वतःचं साम्राज्य निर्माण करतात आणि त्यापैकीच ह्या आहेत आपल्या बदलापूरच्या डॉक्टर श्रिया पाटील. शाळेत असल्यापासूनच त्यांना अभ्यासाची प्रचंड आवड. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नेहमीच त्या रँकमध्ये असायच्या. दोन हजार एकवीसमध्ये रिथिंक इंडिया फाउंडेशनद्वारा आयोजित कॉम्पिटिशनमध्ये तब्बल साडेतीन लाख विद्यार्थ्यांमधून त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आणि आपल्या बदलापूरची मान अभिमानाने उंचावली. दिल्लीमध्ये त्यांचा याबद्दल मोठा सत्कारही करण्यात आला. M G M institute of health सायन्समधून bachelors in physiotherapy पूर्ण करून इंटरनॅशनल सोसायटी ऑफ न्यूरोसायन्सच्या त्या मेंबरही झाल्या. आज डॉक्टर श्रिया पाटील आपल्या बदलापूरमध्ये धन्वंतरी हॉस्पिटल, संजीवनी हॉस्पिटल यांसारख्या ठिकाणी काउन्सिलिंग करीत आहेत आणि त्याचबरोबर कल्याणपासून कर्जतपर्यंतचा सर्वात मोठं फिजिओथेरपी सेंटर गेल्या दोन वर्षापासून त्या आपल्या बदलापूरमध्ये चालवतात. वाढत्या महागाईच्या युगात त्या इथे अगदी कमी दरात आपली वैद्यकीय सेवा देतात. आजवर पाच हजारांवर रुग्णांना तिच्या सेवेचा आणि उपचारांचा लाभ मिळाला आहे. अवघ्या कमी वयात एवढी मोठी झेप घेणाऱ्या आपल्या बदलापूरच्या डॉक्टर श्रिया पाटील यांच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच. डॉक्टर श्रिया पाटील, आपण बदलापूर येथील रहिवासी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या कार्याची दखल घेत आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.